पुणे जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील राजगुरुनगर शहरात मुख्यालय असणाऱ्या राजगुरुनगर सहकारी बँकेची आज वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली. सभा सुरू झाल्यानंतर बँकेच्या व्यवस्थापकांनी विषय पत्रिकेवरील सर्व विषय घेतले. त्यावर साधक बाधक चर्चा झाली. विषय पत्रिकेवरील महत्त्वाचे विषय संपल्यानंतर ऐनवेळच्या विषयांमध्ये सभासदांना बोलण्यास व प्रश्न विचारण्यास संधी देण्यात आली होती. यावेळी संचालकांना प्रश्न विचारण्यावरून सभासदांमध्ये वादविवाद झाला. संचालक मंडळाला प्रश्न विचारत असताना सभासदांमध्ये जोरदार हाणामारी झाली. प्रश्न विचारण्यावरून वाद झाल्याने एका सभासदाने दुसऱ्या सभासदाच्या डोक्यात माईक मारला. बाजार समितीचे संचालक रेवनाथ थिगळे यांच्या डोक्यात माईक मारल्याचा प्रकार घडला. त्यामुळे वातावरण चिघळले. यावेळी रेवनाथ थिगळे यांनी सभेतच मारहाणीचा निषेध नोंदवला. वार्षिक सभेत सुरू असलेला गोंधळ शांत करण्यासाठी संचालक मंडळाने व इतर सभासदांनी प्रयत्न केले. काही वेळात वाद थांबला. वातावरण शांत झाले. त्यानंतर राजगुरुनगर सहकारी बँकेची सर्वसाधारण सभा पार पडली.
सिक्युरिटी आतमध्ये या, सिक्युरिटी आतमध्ये या, सिक्युरिटी आतमध्ये या. सिक्युरिटी आतमध्ये या.
हॅलो.
Security, security.
सभागृहाला विनंती आहे, जाग्यावर बसा, काही झालेलं नाही. एक 5 मिनिटं आपण सभेचं कामकाज हे संपुष्टात आणायचे. खाली बसा, खाली बसा प्लीज.
सिक्युरिटी, त्या सभासदाला बाहेर घेऊन जा.
सभा कामकाज नाही झालं पाहिजे याची नोंद घेतली पाहिजे.
आणि इथं काही काही जण त्या बेवड्याला सहकार्य करतात का? असे सभासद असतात का? हा? दारू पिऊन आणणार आणि त्याला सहकार्य करायचं, हा? इथं काय कोण खेळ का मीटिंग म्हणजे?
हा? तो मग अशी अण्णांना बोलला, आज अण्णांची काय एक दारुडे कोणाच्या पण काय बोल, ही पद्धत आहे का? हा?
हा, म्हणून आता आपण ठराव घेतलाय तो तुम्ही.
हा? त्यांनी ऐकून घेतलं, आमच्यासारखे नाही ऐकून घेणार. आम्ही काय मिंदे आहे कुणाला?
अरे मी पण निंदा नाहीये, पण मला काही गोष्टीची सभाशास्त्र कळायला म्हणून मी गप्प बसतो.
हा?
कृपया सर्वांनी शांततेने खाली बसून घ्यावं. आपल्या सर्व प्रश्नांची उत्तरं राजगुरुनगर सहकारी बँकेचे अध्यक्ष देण्यास तयार आहेत. कृपया सर्वांना हात जोडून विनंती आहे, आपण सर्वांनी जागेवर बसून घ्यावं.
आजपर्यंत कधीही अशा पद्धतीनं सभेचं कामकाज झालेलं नाही.
सर्वांना विनंती आहे, सर्वांनी या ठिकाणी बसून घ्यावं.
शांततेत घ्या प्लीज प्लीज, सगळ्यांनी खाली बसा, खाली बसा.
सदर सभासदांवर कायदेशीर कारवाई ठराव करून केली जाईल, याची मी सभागृहाला ग्वाही देतो. सर्वांना विनंती आहे, आपण या ठिकाणी बसून घ्यावे. सदर.